नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कवठेमहांकाळ पोलिसांकडून सोन्याचा घोटाळा करणाऱ्यांना अटक. महिलेला फसवून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या टोळीला कवठेमहांकाळ पोलिसांनी जेरबंद केलं. फसवणुकीच्या प्रकरणात 5 आरोपींना ताब्यात घेऊन चोरीचे सोन्याचे दागिने आणि इतर मुद्देमाल हस्तगत केला. 28 ऑक्टोबर रोजी सुमारे 11:30 ते 12च्या दरम्यान अनुसया मारुती दुधाळ वय 60, व्यवसाय घरकाम या कृष्णा ज्वेलर्सकडून चांदीचे दागिने घेऊन जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी बनावट सोन्याची बिस्किटे दाखवण्याचा बहाणा करून 30 ग्रॅम सोन्याची साखळी किंमत 2,10,000 व 10 ग्रॅमची 35 मणी असलेली बोरमाळ किंमत 70,000 असे एकूण किंमत 2,80,000 रुपये या टोळीने लंपास केले होते. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, चारचाकी वाहनाची नोंदणी क्रमांक MH 04 DR 6679 आणि मोबाईल टॉवर लोकेशनच्या आधारे आरोपींचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलं. कारवाई करून आरोपींना गाडीसह ताब्यात घेतले. 31 ऑक्टोबर रोजी आरोपी विठ्ठल ज्ञानबा जाधव, मनोहर श्रीमंत गायकवाड, धोंडीराम केरबा गायकवाड, बाळासाहेब युवराज गायकवाड, युवराज दादाराव गायकवाड सर्व राहणार सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर यांना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींनी गुन्हा कबूल केला आणि सांगितलं की त्यांनी कवठेमहांकाळ येथील एका व्यक्तीकडून फसवणुकीद्वारे दागिने मिळवले. तसेच नातेपुते पोलीस ठाणे व माळशिरस पोलीस ठाणे यांच्याकडील आधीच्या फसवणुकीतील बोरमाळ व शॉर्ट घंटनही त्यांनी मिळवले असल्याचं कबूल केलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, उपनिरीक्षक Dattatray Kolekar, police Sanjay Kamble, police Nagesh Masal, police Shrimant Kare, police Sheetal Jadhav, police Abhijit Kasar यांनी आरोपींविरोधात कारवाई करून मुद्देमाल ताब्यात घेतला.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.